नमस्कार मंडळी, kokanplots या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यात पिंगुळी गावात. आता आपण पाहत आहोत तो चार पॉईंट त्रेपन्न गुंठे एन ए प्लॉट आहे. कुडाळ सिटीपासून जवळच हा प्लॉट आहे. प्लॉटचा स्वतंत्र सात बारा आणि नकाशा मिळणार आहे. पूर्ण प्लॉटची हद्द निश्चित केली आहे. हा पूर्ण प्लॉट माती स्वरूपाचा आहे व वाडी वस्तीमध्ये असल्याने घर बांधण्यासाठी उपयुक्त आहे. तसेच तुम्हाला चोवीस तास पाण्याची सोय उपलब्ध आहे. आपल्या प्लॉटपासून जवळचे ठिकाणे म्हणायला गेली तर मुंबई गोवा हायवे दोन किलोमीटर, कुडाळ रेल्वे स्टेशन चार किलोमीटर, कुडाळ बस स्टँड तीन किलोमीटर, म्हापसेकर तिठा एक किलोमीटर, चिपी एअरपोर्ट अठ्ठावीस किलोमीटर, भोगवे बीच पंचवीस किलोमीटर. चला तर आपण वळूया या प्लॉटच्या किमतीकडे. या प्लॉटच्या मालकांना या एन ए प्लॉटची अपेक्षित किंमत आठ लाख प्रति गुंठा अशी आहे. या किमतीमध्ये किंचित negotiable होईल. जर तुम्हाला या प्लॉटची साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तसेच तुम्हाला कोकणात प्लॉट्स खरेदी विक्री करायचे असतील तर kokanplots YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.